येथे राशप नेत्याच्या पोराने दारू पिऊन टेम्पोला ठोकरले. राशप नेता बंडू गायकवाडच्या मुलाने टेम्पोला ठोकरले. सौरभ गायकवाडच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राशप नेता बंडू गायकवाडच्या मुलाने टेम्पोला ठोकरलाय, त्यामुळे सौरभ गायकवाडच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. राशप नेत्याच्या पोराने दारू पिऊन टेम्पोला ठोकरलेला आहे. बंडू गायकवाडच्या मुलाने टेम्पोला ठोकरलाय. सौरभ गायकवाडला सौरभ गायकवाडवर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राशप नेता बंडू गायकवाडच्या मुलाने टेम्पोला ठोकरलेला आहे. दारू पिऊन हा अपघात झालेला आहे आणि त्यामुळे आता सौरभ गायकवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राशप नेत्याच्या पोराने दारू पिऊन टेम्पोला ठोकरलेला आहे आणि हा अपघात झालेला आहे आणि त्यामुळे सौरभ गायकवाडच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सौरभ गायकवाडच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हिट अँड रनची पुन्हा एकदा एक नवीन केस आपल्या समोर येते आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्याची हिट अँड रनची केस अजूनही ताजी आहे आणि असं असतानाच आता पुन्हा एकदा ही नवी घटना समोर येते आहे. सौरभ गायकवाड याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. काय नेमकं प्रकरण आहे हे?
पहाटे पाच वाजल्याची ही सगळी घटना आहे आणि यामध्ये बंडू गायकवाड जे की पुण्यातील राशपचे माजी नगरसेवक आहेत, त्यांचा मुलगा सौरभ गायकवाडच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आणि आपण जर का हे सीसीटीव्ही फुटेज पाहत असेल तर अतिशय धक्कादायक आहे.
जी
हा सौरभ गायकवाड जो आहे तो रॉंग साईडने गाडी, उलट्या दिशेने गाडी घेऊन पहाटेच्या पाच वाजता निघाला होता आणि तो दारूच्या नशेमध्ये होता. याची पुष्टी जी आहे ती Pune पोलिसांनी केलेली आहे. ही संपूर्ण घटना मांजरी मुंढवा रोड परिसरामध्ये घडलेली आहे. एक पोल्ट्रीचा ट्रक जो आहे तो निघालेला होता आणि त्या निघालेल्या ट्रकला भरधाव वेगाने येणाऱ्या या कारने जे आहे त्या सौरभ गायकवाडच्या कारने ठोकर दिलेल्यामुळे दोन जण जे आहेत ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. ड्रायव्हरच्या शेजारी या टेम्पोच्या जो बसलेला होता जो किन्नर असतो तो जो आहे तो गंभीर रित्या जखमी या संपूर्ण घटनेमध्ये झालेला आहे.
जी
आणि बंडू गायकवाड यांचा हा मुलगा असल्यानंतर ही बातमी जी आहे जी माध्यमांमध्ये आणि लोकांमध्ये कळाल्यानंतर जे आहे ते पुणेकरांमध्ये पुन्हा एकदा संतापाची लाट उसळलेली पाहायला मिळते. कारण का मोठे मोठे लोक जे आहेत त्या मोठे मोठ्या लोकांच्या मुलांकडून अशा प्रकारच्या घटना सातत्याने घडतात आणि याबद्दलचा रोष जो आहे तो सध्या पुणेकरांकडून व्यक्त केला जात असल्याचा पाहायला मिळतोय.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.